नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र शिक्षक संघटनेकडून पूज्य साने गुरुजी जयंती निमित्त सालाबादाप्रमाणे महाराष्ट्र शिक्षक संघटनेतर्फे आदर्श शिक्षक आदर्श शाळा जीवन गौरव पुरस्कार वितरण सोहळा हिरे भवन या ठिकाणी आज दिनांक चोवीस बारा बावीस रोजी शनिवारी दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आला होता. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. पुरस्कार ज्यांना देण्यात येणार आहे, साक्री तालुका आदर्श शिक्षिका श्रीमती वैशाली प्रभाकर सोनवणे, धुळे तालुका आदर्श शिक्षिका श्रीमती दीपाली सुभाष पवार, झेडपी शाळा बोरवीर नवलाने, शिंदखेडा तालुका आदर्श शिक्षिका श्रीमती शोभा लोटन पवार, झेडपी शाळा शिंदखेडा, शिरपूर तालुका आदर्श शिक्षक श्री दीपक विनायक पाटील, झेडपी शाळा माझरांदे शिरपूर यांची निवड होऊन आदर्श शिक्षक म्हणून जीवन गौरव पुरस्कार, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह, मानवस्त्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी झेडपी मुख्य कार्यकारी अधिकारी भुवनेश्वरी एस, झेडपी अध्यक्ष सो अश्विनी भूषण पाटील, उपाध्यक्ष सो देवेंद्र पाटील, माजी अध्यक्ष शिवाजीराव दैते आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम आयोजक राज्य कोषाध्यक्ष रामराव पाटील, ज्येष्ठ नेते डी डी महाले, नरेंद्र देवरे, राजेंद्र वाकडे सर, जिल्हाध्यक्ष नवीनचंद्र बदाने सर, चिटणीस मुकेश बाविस्कर, सुहास जैन, अनंतराव पाटील, अनंतराव पाटील, किरण बेडसे, जयेंद्रराव पाटील, संजय पाटील, नवनीत ठाकरे, विलास चौधरी, प्रमोद गांगुडे, संतोष पाटील, पी एस पाटील, मुरलीधर नानकर, ज्योती अहिराव, सतीश पाटील, सुभाष देवरे, संतोष पाटील तसेच सर्व जिल्हा व तालुका कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते.
ते बाकी बसलेले दादा, माझ्याकडे प्रपोजल घेऊन आले, बापू आपल्याला असा असा कार्यक्रम राबवायचा आहे. म्हटलं फार चांगलं आहे. जो चांगला करतो त्याचं कौतुक केलं, तो शिक्षक चांगला आहे त्याला आदर्श शिक्षक म्हटलं गेलं, जी शाळा चांगली आहे तिला आदर्श किताब दिला गेला आणि त्यांना खरोखर जीवनात चांगलं केलंय त्यांना जीवन गौरव पुरस्कार जर दिला गेला तर या सर्व गोष्टी पुढे येणारी चांगली पिढी परंपरा तयार होते. आणि त्यानुसार हा कार्यक्रम दरवर्षी होत राहिला. जोपर्यंत मी जिल्हा परिषदला होतो तोपर्यंत मी हा एकही कार्यक्रम टाळला नाही. अध्यक्ष तुम्हाला सांगितलं मी, आपल्याला अध्यक्षपदाची जबाबदारी फार मोठी, हा तुम्हाला मंत्रिपदाचा बहुमान आहे जो मी बी अनुभवला आहे आणि याच्यात जेवढं चांगलं करता आलं तेवढं करायचा आपला प्रयत्न असतो. या सर्व याच्यात मॅडम यांची इतकी पारदर्शकता आहे. मी एक शाळा मागच्या वेळेस आदर्श म्हणून दिली गेली, त्या शाळेवर मी स्वतः तो कार्यक्रमानंतर गेलो, मग खरं काय तिथे गेल्यानंतर बघितलं फार सुंदर. तसंच साक्री तालुक्यात बैरामपाडा म्हणून आहे, पुढच्या खालच्या बाजूला खालच्या सोलेच्या वरच्या बाजूला त्या रोडवर आहे. शाळेत गेल्यानंतर तिथलं शिक्षक आणि ज्या पद्धतीने काम करतात, शिक्षक होता, खरोखर त्याचं कौतुक त्यावेळी बी केलं होतं आणि आता बी करतोय. म्हणजे चांगलं असलं तर लोक चांगलं म्हणतात. आता आम्ही बसलो होतो वरती तुमची वाट पाहत शिव मॅडमची, तर आमच्या उमऱ्याच्या शाळेला आज पहिलं बक्षीस मिळालेलं असं ऐकलं मी, बरोबर आहे का? आदर्श शाळा तिथं मला एकाने येऊन सांगितलं, बापू आपल्या घरात टॉयलेट नसतील, संडास बाथरूम नसतील, इतके सुंदर त्या गावाने बनवलेले आहे.
मी नवीनचंद्र बदाने, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र शिक्षक संघटना, जिल्हा शाखा धुळे. दोन हजार दोन पासून आम्ही आमच्या संघटनेतर्फे आदर्श शिक्षक व आदर्श शाळा पुरस्कार देऊन जे जिल्हा परिषदांचे शाळांचे शिक्षक आहेत ते अतिउत्कृष्ट काम करतात, त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप म्हणून आमच्या संघटनेमार्फत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, शिक्षण सभापती, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे व विविध मान्यवरांच्या हस्ते अशा शिक्षकांचा आम्ही साने गुरुजी जयंतीनिमित्त चोवीस डिसेंबर रोजी गौरव करीत असतो. त्याचप्रमाणे चोवीस डिसेंबर रोजी संघटनेचा दिनदर्शिका प्रकाशन सोहळा देखील आम्ही आयोजित करीत असतो. यावर्षी सालाबादाप्रमाणे माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बापूसाहेब शिवाजीराव दैते यांच्या प्रेरणेने हा उपक्रम सुरू केलेला आहे. ते या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय भुवनेश्वरी मॅडम, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद उपाध्यक्ष माननीय देवेंद्रदादा पाटील साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद अध्यक्षा अश्विनीताई पाटील व विविध मान्यवरांच्या हस्ते आम्ही आदर्श शिक्षक व आदर्श शाळा पुरस्कार देऊन तो कार्यक्रम आता संपन्न केलेला आहे.
जे शिक्षक शाळांवर अतिउत्कृष्ट काम करतात, ज्यांची शासन दखल घेत नाही, असे शिक्षक आम्ही संघटनेच्या नेटवर्कमार्फत अगदी पारदर्शीपणे निवड करून त्यांचा गौरव करतो, जेणेकरून इतर शिक्षकांनाही चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळावी, हाच त्याच्या मागचा उद्देश असतो. थांबतो, धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.